कृषी कायद्यांच्या विरोधात दिल्लीला वेढा घातल्यानंतर जवळपास दोन वर्षानंतर पुन्हा एकदा शेतकरी तेरा फेब्रुवारीपासून दिल्लीकडे कूच करत आहेत. पंजाब, हरियाणा आणि उत्तर प्रदेशमधून शेतकरी ट्रॅक्टर, चारचाकी आणि दुचाकीवर निघालेले आहेत. आपल्यासोबत खूप दिवस पुरेल असे अन्नधान्य देखील ते सोबत घेऊन निघालेले आहेत. परंतु गेल्या वेळेसप्रमाणे मोदी सरकारने शेतकऱ्यांचा मोर्चा अडवण्यासाठी दिल्लीच्या सीमा बंद केल्या आहेत. शेतकऱ्यांना दिल्लीमध्ये घुसू न देण्यासाठी रोडवर मोठमोठे अडथळे निर्माण करण्यात आलेले आहेत. तरी देखील आंदोलकांनी दिल्लीमध्ये घुसण्याचा प्रयत्न केला तर त्यांच्यावर टिअर गॅसचा मारा केला जाईल आणि आंदोलकांना अटक करण्यात येईल. तरी देखील शेतकरी पुन्हा एकदा आंदोलन का करत आहेत, या शेतकऱ्यांच्या नेमक्या मागण्या काय आहेत तेच आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी राजू आणि तुम्ही पाहत आहात Atox Marathi. दोन वर्षांपूर्वी झालेल्या शेतकरी आंदोलनामुळे मोदी सरकारला नवीन कृषी कायदा मागे घ्यावा लागला होता. सरकारने दोन वर्षांपूर्वी दिलेली आश्वासने पूर्ण केलेली नाहीत असे सांगत शेतकरी आपल्या दिल्ली चलो या आंदोलनाच्या निर्धारावर ठाम आहेत. या शेतकऱ्यांच्या नेमक्या मागण्या काय आहेत? सर्वात महत्त्वाची मागणी म्हणजे सरकारने शेतकऱ्यांना हमी भाव द्यावा आणि त्यावर कायदा बनवावा. स्वामीनाथन आयोग शिफारसीला लागू करण्यात यावे. या स्वामीनाथन आयोगामध्ये खूप साऱ्या शिफारसी करण्यात आलेल्या आहेत. या शिफारसी जर लागू झाल्या तर शेतकऱ्यांचे जणू भाग्य उजळेल. दिल्ली आंदोलनात जीव गमावलेल्या शेतकऱ्यांच्या परिवाराला भरपाई द्यावी आणि कुटुंबातील एका सदस्याला नोकरी द्यावी. शेतकरी आणि अठ्ठावन्न वर्षावरील मजुरांना पेन्शन द्यावी. शेतकऱ्यांचे कर्ज माफ करावे. लखीमपुरी खेरीमधील भाजपचे केंद्रीय मंत्री अजय कुमार मिश्रा यांचा मुलगा आशिष मिश्रा याने आपल्या गाडीने शेतकऱ्यांना कुचलले होते. यात चार शेतकरी आणि एका पत्रकाराला आपला जीव गमावा लागला होता. त्यांना लवकरात लवकर न्याय मिळावा ही देखील शेतकऱ्यांची मागणी आहे. कृषी साधने, दूध आणि भाज्या यावरील आयात शुल्क कमी करावा. नकली बी बियाणे, कीटकनाशके बनवणाऱ्या आणि विकणाऱ्या कंपन्यांवर सक्त कारवाई करावी आणि विद्युत कायदा दोन हजार वीस रद्द करावा. तर मित्रांनो, शेतकऱ्यांच्या या मागण्यांवर तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत त्या आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तेच व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.